नाही.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. युट्यूब फॅमिली, चाय पाणी झाली का?
मस्त त्याच्यामध्ये दाखव येण्या कशा
मी वेण्या काही घालणार नाही. एक वेणी घालायची का? डोळे खाली कर, घाबरली मी तुला. चला लवकर लवकर. युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा.
मग मला एवढं मस्त तेल नाही लावायचं.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
असं तेल नाही लावायचं मग मला, मी डोकं धुते आता.
अगं एक काम कर ना, मी तुझ्या वेण्याच घालत नाही. सगळ्यात सोपं आहे. तुझ्या तुला कसं करायचं तसं कर. मी कशाला उगाच टेन्शन घेऊ लोकांचं.
वापरल्या का बघ.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, चाय पाणी झाला का तुमचा?
मम्मी
नक्कीच कमेंट करून सांगा.
मग वापरल्यात का?
चाय पाणी झाला का सगळ्यांचा? सांगा बरं कमेंट करून. इकडे इकडे येऊन बस, एक ये निघालते.
नको मला एक येणे नाही आवडत.
मध्ये नीट बांधते.
असंच छान दिसायला.
हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, जग नाही भरला तुम्ही. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. चला लवकर लवकर. हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चाय पाणी झाला का तुमचा? नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झालाय का? बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असताल. या आपल्या लाईव्हला. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला यायचं आहे लवकर. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. बरेच दिवस झालं आपल्या लाईव्हला बराचसा सपोर्ट मिळत नाहीये आणि कदाचित लाईव्ह पण घ्यायला आपल्याला वेळ मिळत नाही. आम्ही गावी होतो भरपूर दिवस, त्याच्यानंतर घरी पण आलो तर पाहुणे येत होते, चालूच होते पाहुणे यायचं, त्यामुळे टाइम भेटला नाही बरं का. सॉरी सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करायचे आहेत. हाय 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 तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्हला.
मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. चाय पाणी झाली का तुमची? कमेंट करून सांगा, चाय पाणी झाली का? बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कशी आहे युट्यूब फॅमिली? काळजी घ्या सगळ्यांनी आपली आपली. आता उन्हाळा चालू झालेला आहे, खूप ऊन आहे बाहेर. चला लवकर लवकर, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा, मराठीमध्ये कमेंट करा, हिंदीमध्ये करा. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सर्वांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला.
माझी झुप्पू घालून दे, मी बाकीचं करते.
युट्यूब फॅमिली कसे आहेत तुम्ही सर्वजण?
नीट घाला, नीट तरी घालते.
लाईक डन करा, लाईक डन करा.
लेदरचं नको घालू.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
तुला
युट्यूब फॅमिली सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. हाय हाय हाय, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा पटापट.
आई वाकडा पाडलास.
तुम्ही काय करत आहात? काहीच नाही, मी बसले निवांत. म्हणलं चला बघू आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येते का. तुम्ही काय करताय? जेवण झालं का? चहा पाणी झालं का? आता जेवणाचा टाइम नाहीये, सॉरी बरं का. जेवण चहा पाणी झाला का सगळ्यांचा? स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे पटापट. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
बा
हा, लगेच तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल की अर्चनाताई लाईव्ह आहे.
काय म्हणते?
त्यासाठी सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भांग वाकडा काढला का मुलीचा? का बरं, का विचारताय तुम्ही? चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी.
नाही नाही नाही, ते तिला वेण्या घालायच्या होत्या म्हणून विचारत होते. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबा सर तू सामने हात धुतला वाचन येत नाही.
Thank you लवकर उत्तर दिल्याबद्दल. असं काही नाहीये, आता जे कमेंट करतात तर त्याचं उत्तर चांगलं द्यावं लागतंय.
आणि कोणाचा आपला ह्यो?
स्वागत आहे. हा.
काय आई मग काय?
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि मराठीमध्ये कमेंट
आतमध्ये बारीक पायाचा होता.
आपला तर दोघं काय काय जिंकते.
करा आणि व्यवस्थित कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये. इकडं बघा ना. स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, तुम्ही सर्व लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह किसका है प्रशांत दादा विचारतात. लाईव्ह मेरा है प्रशांत भाई साहब, आपका स्वागत है मेरे लाईव्ह में. चाय पानी हो गया क्या आपका प्रशांत भाई? लवकर लवकर लाईक डन करा सगळ्यांनी पटापट. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. मी नवीन आहे. हो का, तुम्ही नवीन आहेत का? बरं बरं दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या लाईव्हला नवीन आहात. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सर्वजण? बरेच दिवस झालं बरं का आपल्या लाईव्हला वेळ मिळत नाही पाहिजे तसा, तर आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येत पण नाहीत भरपूर असे. बघू आपण नंतर अजून प्रयत्न करूया. श्रीमंत बहीण भावाचं लग्न करणार आहे, लावणार आहे. हो, तुमचं लग्न काय मी नेऊन लावीन बुद्ध विहारामध्ये. आमच्या इथं बुद्ध विहारामध्ये काय लागत नाही. लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं.
मम्मी पण त्याच्यावर वापस पडले पण.
नाही कळलं.
ह्याच्यात.
माझं काय चुकलं असेल तर सॉरी. काय चुकलं नाही तुमचं, जाऊ द्या. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर.
ए बाबा, हे कलर छान दिसतंय ना?
स्वागत आहे सगळ्यांचं. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला, स्वागत आहे सगळ्यांचं. फटाफट लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या.